नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
योगाचे व्यसन जडावे, पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांचे आदर्श हिवरेबाजार येथे प्रतिपादन. योगसाधना ही केवळ शारीरिक शक्तीसाठीच नव्हे तर मनोविकासाकडून मनशांतीकडे घेऊन जाणारी साधना असल्यामुळे प्राचीन काळापासून जगात सर्वश्रेष्ठ ठरली आहे व आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत तणावमुक्त जीवन जगण्यासाठी योगा अभ्यासाचे व्यसन जडणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांनी केले. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आदर्श गाव हिवरे बाजार येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि यशवंत माध्यमिक विद्यालय आयोजित जागतिक योग दिन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. चुकीच्या जीवनशैली, चुकीची आहार पद्धती, व्यायामाचा अभाव यामुळे अनेकांच्या जीवनात तणाव वाढत आहे. त्यामुळे अनेकांचे मानसिक व शारीरिक स्वास्थ्य धोक्यात आले आहे. जीवन निरोगी व शरीर सदृढ राहण्यासाठी नागरिकांनी योग प्राणायाम करण्याची गरज आहे. निरोगी शरीरासाठी योग हा महत्त्वाचा असून मानवी शरीराची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आणि आपला आत्मविश्वास दृढ करण्यासाठीही योग महत्त्वाचा आहे. योग ही आरोग्यासाठी आणि समाजासाठी अतिशय महत्त्वाची आणि मौल्यवान देणगी आहे. विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी तसेच अभ्यासावर त्याची एकाग्रता वाढवण्यासाठी योगाच्या रोजच्या सरावाने चांगला लाभ होतो. स्पर्धेच्या व धावपळीच्या युगात प्रत्येक व्यक्ती व्यायामापासून दुरावत असून ताणतणावाखाली वावरत आहे, असे पवार म्हणाले. एन सी सी छात्राबरोबर व विद्यार्थ्यांबरोबर पोपटराव पवार यांनीही योग प्रात्यक्षिकामध्ये सहभाग घेतला. योगविद्याधामचे योगशिक्षक अनिरुद्ध भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली योगसत्र यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक मुरलीधर अमृते, बाबा जाधव, दीपक ठाणगे, विजय ठाणगे, राजू नरवडे, शोभाताई पवार, कैलास खैरे, एन सी सी प्रमुख नंदकुमार झावरे व सर्वांना छात्र तसेच सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक, पालक यांचे सहकार्य लाभले. या उपक्रमाचे कर्नल प्रसाद मिजार, सुभेदार मेजर राजेश राव यांनी एन सी सी विभागाचे विशेष अभिनंदन केले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, हिवरे बाजार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.